धारकऱ्यातील वारकऱ्याला शिवरायाचे होवो दर्शन. आणि जेव्हा पालखी पकडली गेली मलकापूरच्या वाटेवर, पालखी परत फिरवली गेली आणि तो मृत्यू जो इतके दिवस सोबत करतच होता तो मृत्यू पण जवळच्या छावणीकडे निघाला. तेव्हा पालखी बरोबर पळणाऱ्या त्या मृत्यूला शिवा काशीद पालखीतनं म्हणाले, राहील असं तू खोळंबून रे मित्रा, इतके दिवस खोळंबून राहिलास तू, राहिलास तू खोळंबून रे, चल रे मित्रा जल्दी करूया, आणि अवगत नाही तुलाही ऐसे आज रूप तुझे पाहूया. अरे असा मृत्यू कोणाला आलेला नाहीये, तो मला आलाय, मला मिळणार आहे. तुझं रूप तूही कधी बघितलं नाहीयेस. राहिलास तू खोळंबून रे, चल रे मित्रा जल्दी करूया, अवगत नाही तुलाही ऐसे आज रूप तुझे पाहूया, अन पचवूनी माझा मरण सोहळा जेव्हा तू सावरशील. मृत्यूला म्हणतायत, पचवूनी माझा मरण सोहळा जेव्हा तू सावरशील, भेटून माझ्या आई सकारे निरोप माझा देशील.